नमस्कार, मी शुभमराज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पाहूयात ही विशेष बातमी. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर शुक्रवार दिनांक 1 मार्च रोजी कोल्हापूर दौऱ्यावर होत्या. सकाळी 11 वाजता ग्राहक कल्याण फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीने शिवजयंती, संस्थेचा वर्धापन दिन आणि 8 मार्च रोजी असलेल्या महिला दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या महिला मेळावा आणि वर्धापन दिन सोहळ्यास राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. ग्राहक कल्याण फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून कोल्हापूर परिसरातील अनेक महिला भगिनींना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले जातात. या संस्थेच्या माध्यमातून ग्राहक हित जपण्याचे कार्य घडतं. आजवर केलेल्या कार्याबद्दल रुपाली चाकणकर यांनी संस्थेचं अभिनंदन करत या संस्थेच्या आगामी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या वर्धापन दिन सोहळ्यात समाजात आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या यशस्वी कर्तृत्ववान महिलांना ग्राहक कल्याणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी रुपाली चाकणकर यांच्यासह हातकणंगलेच्या तहसीलदार कल्पना ढवळे, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, क्रिकेटपटू अनुजा पाटील, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे, प्रसिद्ध व्याख्यात्या प्रांजली धामणे, ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या महिला जिल्हाप्रमुख निशा बडवे, उपजिल्हाप्रमुख सुषमा पाटील, दीपाली पाटील, जिल्हाध्यक्ष अरुण यादव, कार्याध्यक्ष अरुणा पोतदार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास कोल्हापूरमध्ये 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी त्या गेल्या. यावेळी सर्वांना उत्तम आरोग्य लाभो अशी प्रार्थनाही रुपाली चाकणकर यांनी श्री अंबाबाई चरणी केली. यानंतर लगेचच 3:30 वाजता रुपाली चाकणकर यांनी कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात महिला सुरक्षा आणि महिला सबलीकरणाशी संबंधित विषयात आढावा बैठक घेतली. महिला सुरक्षेसंबंधित करण्यात आलेल्या उपाययोजना रुपाली चाकणकर यांनी जाणून घेतल्या आणि भविष्यात महिलांच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि त्यांच्या सुरक्षेसाठी योग्य त्या उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. या बैठकीस रुपाली चाकणकर यांच्यासह कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा आणि महिला बालविकास अधिकारी सुहास वाईंगडे आणि इतर अधिकारी उपस्थित होते. आणि ही आढावा बैठक झाल्यानंतर लगेचच रुपाली चाकणकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पत्रकारांशी संवाद साधला. या आणि अशाच इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.